मानवी भावनांचा लयबद्ध शाब्दिक आविष्कार म्हणजे कविता डॉक्टर कुमार पाटील यांचं प्रतिपादन स्वपरिवर्तन फाउंडेशन शिरोळच्या कवितेवर नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वाचन विचार विवेक विज्ञान निसर्ग आणि कृती यासाठी द बेटर थॉट हे ब्रीत घेऊन शिरोळ परिसरातील वाचन संस्कृतीला बळकटी मिळावी यासाठी कार्यशील असलेल्या स्वपरिवर्तन फाउंडेशन शिरोळ यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कविता आणि तिचे संदर्भ चर्चा सत्रात सहभागी होऊन डॉक्टर पाटील यांनी कविता कशी जन्माला येते कवितेचे प्रकार आणि तिचे संदर्भ यावर दिलखुलासपणे आपले विचार व्यक्त केले मानवी भावनांचा लयबद्ध शाब्दिक म्हणजे कविता असे विचार डॉक्टर कुमार पाटील यांनी व्यक्त केले कवी लेखक आणि विचारवंत अशी ओळख असलेले डॉक्टर कुमार पाटील शिरडोन हे श्री दत्त साखर कारखाना ट्रस्ट आरोग्य केंद्र शिरोळ येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत डॉक्टरांनी आपला वैद्यकीय पेशा सामाजिक राजकीय आणि शैक्षणिक कार्य सांभाळत आपल्या मनातील भावना शाळेत असल्यापासून ते आजपर्यंत लिहून ठेवत आले त्यातूनच ता कविता लेख कथा तयार होत गेल्या एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात घडलेली घटना आपलं मन परिवर्तन करू शकते आपल्या मनातील खऱ्या भावना व्यक्त करण्याला किंवा आपण स्वतःला ओळखण्यासाठी अशी एखादी घटना कारणीभूत असते आणि त्यातूनच कविता जन्म घेते असं आशयाचं अशा आशयाचं चर्चासत्र झालं उपस्थित सर्वच संवेदनशील माणसांनी आपल्या या सत्रात अगदी मनापासून भाग घेतला आणि आपले विचार व्यक्त केले यावेळी स्वपरिवर्तन फाउंडेशन शिरोचे संस्थापक स्वप्नील सरस्वती प्रकाश माळी आणि योगेश रजनी तसेच संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक मनोज कुमार रनदेवे सर शिरो कवी सचिन कोरोचीकर सर प्रसिनजित दीक्षांत नजीर शेख यास्मीन शेख विनायक फल्ले सरस्वती माळी माळी विनायक महात्मे यांच्यासह वाचक श्रोते उपस्थित होते या उपक्रमास कॉम्रेड धनाजी गुरु इस्लामपूर रोहित शिंदे हेरम माली मिरज यांनी सदिच्छा भेट व भेट देऊन उपक्रमात शुभेच्छा दिल्या